नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आतापर्यंत ज्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नाहीये तर त्यांनी कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. जसं की आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे आमच्या समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेची रीतसर स्थापना दहा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी झालेली आहे. परंतु आम्ही कोविड नंतर दोन हजार एकवीस पासून जे सक्रियपणे काम चालू केलं, तर एकवीस नंतर बावीस मध्ये पहिला वर्धापन दिन केलेला होता आम्ही. त्यानंतर जे कंटिन्युअस तेवीस, चोवीस, पंचवीस हे जे वर्धापन दिन चालू आहे, तर या ऑगस्ट महिन्यामध्ये, येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये आमच्या सदस्यांचं आणि बाकीच्यांची वेळ लक्षात घेता आम्ही पंधरा ऑगस्ट नंतर हा वर्धापन दिन सतरा ऑगस्ट रोजी साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. तर वर्धापन दिनाची रूपरेषा आणि वर्धापन दिनाचा कार्यक्रम नेमका कसा असेल तर त्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. तर अर्थातच संस्थेचा वर्धापन दिन म्हटलं म्हणजे जसा आपला वाढदिवस असतो किंवा लग्न वाढदिवस असतो, अॅनिव्हर्सरी, तशीच आमच्या संस्थेची अॅनिव्हर्सरी आहे आपल्या. तर S M B S ची अॅनिव्हर्सरी म्हणजे सदस्यांचा उत्साह अगदी वाखण्याजोगा असतो की प्रत्येकाला मी हे करील, मी ते करील, मी डान्समध्ये असा भाग घेईल, मी तसं करेल, अशी वर्षभर ज्याच्या आवर्जून सदस्य वाट पाहत असतात तो सण उत्सव अॅनिव्हर्सरी, सण आणि उत्सवाप्रमाणे आमची अॅनिव्हर्सरी आहे. तर आता लक्षात घ्यायचं आहे की वर्षभरामध्ये ज्यांनी कोणी अतिशय चांगल्या प्रकारे व्यवसाय केला अशा उद्योजिकांचा आपण तिथं सत्कार सन्मान करतो. ज्या महिला शून्य होत्या परंतु संस्थेत आल्यानंतर सक्षम झाल्या, म्हणजे झिरो मधून वीस टक्के झाल्या, वीस टक्क्याच्या पन्नास टक्के झाल्या, पन्नास टक्क्याच्या शंभर टक्के झाल्या, शंभर टक्के झाल्या म्हणजे शंभर टक्के व्यवसाय करतात, त्यांचा स्वतःचा आत्मविश्वास वाढलाय, त्या नुसताच पैसा कमवत नाहीये तर कुटुंब सांभाळून पैसा कमवताय, आर्थिक सक्षम झाल्याय. त्याचबरोबर आजूबाजूला समाजामध्ये ते उत्तम व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या, नातेवाईकांमध्ये, मैत्रिणींमध्ये त्यांना आदराचं स्थान प्राप्त झालंय. अर्थातच त्यांना S M B एसच्या प्रती ऋणभार असतो, कृतज्ञता असती आणि त्यांच्या भावना असतात ह्या आम्हाला व्हिडिओद्वारे व्यक्त करायच्या. तर त्यासाठी आम्ही त्यांचा रितसर व्हिडिओ घेतो, त्या कुठल्या आहे, काय करतात, त्यांचा व्यवसाय काय, आणि तो व्हिडिओ आम्ही प्रोजेक्टरवर दाखवत असतो, कारण नवीन सदस्यांना काहीतरी मोटिवेशन मिळावं, त्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी त्यांच्याकडून, तर त्यासाठी हा अट्टहास असतो. तर अशा आम्ही पाच सक्षम उद्योजिका निवडत असतो. त्याचे निकष असे आहे की त्या संस्थेला जॉईन झाल्यानंतर कंटिन्युअस मिटिंगला येऊन त्यांनी सातत्य ठेवलं पाहिजे, कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे, ग्रुपवर ऍक्टिव्ह राहिले पाहिजे, इतर सदस्यांना मदत केली पाहिजे, संस्थेच्या प्रति निदान दोन पाच तरी सदस्य जोडले गेले पाहिजे. कारण फक्त मी माझा व्यवसाय करायला आले का ही स्वार्थी भावना आहे का माझी? नाही. कारण मी जर ही स्वार्थी भावना ठेवली असती तर आज रोजी अडीच हजार महिलांचा टप्पा पार पडला नसता. त्यामधल्या जवळपास हजार सक्षम उद्योजिका घडलेल्या आहे. हजार उद्योजिकांपैकी पूर्ण महाराष्ट्रातल्या आहे, पुण्याच्या बाहेरच्या आहे. फक्त ही संस्था Indrayani Nagar Bhosari P C M C पुरती मर्यादित नसून पुणे जिल्ह्याच्या बाहेर आता जर आपण पाहिलं तर पनवेल, बदलापूर, वडगाव मावळ, वाघोली, नगर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, जालना, वर्धा, अशा लांबून लांबून, संगमनेर, अशा लांबून लांबून महिला आपल्या संस्थेला जॉईन आहे. कारण इन्स्टाला, युट्यूबला ते व्हिडिओ पाहतात, खरं काम कधीच लपत नसतं, खऱ्या कामाची पोचपावती आपल्याला मिळत असती. आणि या माध्यमामधून महिलांपर्यंत हा मेसेज गेलाय की मला काहीतरी जर शंका आहे व्यवसायाबद्दल किंवा स्वतःच्या बद्दल, कारण ही संस्था फक्त व्यावसायिक मार्गदर्शन करते का? नाही. तर त्या सदस्याला संस्थेचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कौटुंबिक समुपदेशन असतं, तुम्हाला आध्यात्मिक समुपदेशन असतं, तुमचा आत्मविश्वास पहिला वाढवला जातो, त्यानंतर तुम्हाला व्यवसायाबद्दल सांगितलं जातं. कारण ज्या स्त्रीची मनस्थिती नीट नसेल, कौटुंबिक परिस्थिती म्हणजे अशांतता जर असेल तर ती स्त्री कधीच व्यवसाय करू शकत नाही चांगल्या मनाने. त्यासाठी पहिलं काम आपलं जे असतं त्या स्त्रीची मानसिकता नीट करणं, त्यानंतर तिचा आत्मविश्वास वाढवणं, त्यानंतर तिला व्यावसायिक धडे देणं, त्यानंतर खऱ्या अर्थाने ती सक्षम घडली का, ती सक्षम झाल्यानंतर ती इतर महिलांना मदत करते का, कुटुंबाशी एकनिष्ठ राहून व्यवसाय करते का, कुठं तिला पैशाचं एक आपण म्हणतो की डोक्यात हवा तर शिरत नाही ना, पाय जमिनीवर आहे ना, हे सगळं आमचं लक्ष असतं. म्हणजेच शाळेमध्ये जसं मुलाचा दाखला घातल्यानंतर त्याला बाराखडी शिकवली जाते, मग शब्द, वाचन, लिखाण आणि पुस्तक वाचन, त्याचप्रमाणे संस्थेची बाराखडी तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर अगदी मुलाला बोटाला बोटाला धरून जसं शिकवतात शिक्षक तसं शिकवलं जातं, व्यावसायिक मार्गदर्शन केलेलं जा असतं. व आठवड्यामधून एक दिवस असतो व्यावसायिक वैयक्तिक मार्गदर्शनचा, सगळ्यांनी नोंद घ्यायची. तर आता येऊ परत वर्धापन दिनाच्या कार्यक्रमावर. तर सक्षम झालेल्या महिला ज्या असतात तर उत्तम ग्राहक म्हणजे ज्यांनी ग्रुपमधून खूप व्यवसाय, खूप गोष्टी विकत घेतल्या का, तर माझ्या इतर भगिनींना, मी व्यवसाय करत नाही पण माझ्या इतर भगिनींना फायदा व्हावा त्याचा, त्यासाठी त्या भगिनी काही ना काही येणं तेणं कारणाने बाहेर घेण्याऐवजी इथून घेण्याचा प्रयत्न करतात. कारण आपला मोटो आहे ग्रुपमधूनच घ्या, ग्रुपमध्येच विका, एकमेकाला सक्षम करा. कारण तुम्ही जर ग्रुपमध्ये एखादी वस्तू विकायची म्हणलं तर हजार ग्राहक तुम्हाला रेडी, पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. हजारपैकी दोनशे तीनशे तरी तुमच्या हक्काचे, जे की तुम्हाला बाहेर मिळवायला खूप त्रास होणार, तेवढे कुणी विश्वास ठेवणार नाही. पण एस एम बी एस ची मी सदस्य आहे, तू सदस्य आहे, म्हणजे हे ट्रस्टेबल आहे. आपण राजश्रीताईंच्या छताखाली आहोत, राजश्रीताईंच्या मार्गदर्शनाखाली आहोत, एस एम बी एसच्या छताखाली आहोत, S M B S family member आहोत, ही भावना तुम्हाला येते आणि एकमेकीला आपण मदत करतो आणि खरंच करतात. तुम्ही सगळे सदस्य खूप छान आहे. तर त्यापैकी आम्ही निवडक उत्तम ग्राहक, उत्तम विक्रेता. आता उत्तम ग्राहक म्हणजे ज्यांनी खूप वस्तू वर्षभरामध्ये खरेदी केल्या, इतर महिलांना सक्षम होण्याला हातभार लावला, ते एक नॉमिनेशन असतं. उत्तम विक्रेता ज्यांनी ग्रुपमध्ये खूप विकलंय वस्तू आणि ग्रुपमधून छान व्यवसाय केला, पण त्यांनी व्यवसाय करून ट्रान्सपरंट राहिलाय, ग्रुप प्रती पारदर्शकता ठेवली आणि ऋणभार राहिलाय. कारण देवाला सुद्धा आपण स्तोत्रमंत्र म्हणतो, ऋणभार व्यक्त करतो तर आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं. ही तर संस्था आहे. किंवा तुम्हाला मी नेहमी नेहमी सांगते, तुम्ही जे पेड पॅकेज घेता ट्रिपचे, पैसे देऊन तुम्ही फिरायला जाता आणि ट्रिपवाले तुम्हाला रिव्ह्यू मागतात, दोन स्टार द्या, तीन स्टार द्या, पाच स्टार द्या, अर्थात मागितलं पाहिजे, बिझनेसचा पार्ट आहे. तसंच आम्ही तुम्हाला रिव्ह्यू द्या म्हणतो. रात्री आठला ग्रुप ओपन होतो, त्यावेळेस काही सदस्य मुद्दाम सांगत नाही, त्यांच्या मनात कुठंतरी शंका येते, कुणीतरी सांगतं तुमच्या व्यवसायाला नजर लागेल का, तुम्हाला संस्थेला काही कमिशन द्यावं लागेल का? नाही, संस्था एकही रुपया कमिशन घेत नाही. परंतु वर्षभरातले जे दुका दोन कार्यक्रम असतात, जागतिक महिला दिन आणि वर्धापन दिन, स्वइच्छेने सदस्य सदस्यांसाठी नियोजन करतात. त्यावेळेस सदस्यच त्यांचे त्यांचे कॉन्ट्रीब्युशन काढून एकमेकीसाठी, मॅडम हे अमक्याला गिफ्ट द्या, डान्स पार्टिसिपेटवाल्यांना गिफ्ट द्या. कारण ऑडिटोरियमचा खर्च आपला असतो, नाश्त्याचा खर्च आपला असतो, ट्रॉफी आपल्या असतात, पाहुण्यांचा खर्च आपला असतो. हे सगळं संस्थेतर्फे होतं. ते कशातून होतं? काही तुम्ही भरलेल्या रजिस्ट्रेशन नोंदणीच्या फीजमधून आणि काही स्वतःच्या माझ्या व्यवसायामधून. कारण फॉर्मच्या एकशे नव्याण्णव रुपये जरी धरले तर त्याच्याने एवढा काय मोठा खर्च आपला भागू शकत नाही. तर चालू व्यवसायामधून आपण हे सगळं करतो. माझ्या पाठीमागं तुम्हाला मॅग्नाप्लास्टची पाठी दिसती, तर स्वतःचा व्यवसाय सांभाळून मी हे सगळं करत असते. तर उत्तम ग्राहक उत्तम विक्रेता. आणि दुसरी गोष्ट, उत्तम ग्राहक उत्तम विक्रेता झाल्यानंतर बेस्ट पंक्च्युअल, म्हणजे मीटिंगला कंटिन्युअस बारा महिने जे कोण आलं त्याला बेस्ट पंक्च्युअलचं देतो आपण. चौथी गोष्ट, बेस्ट कोऑर्डिनेटर म्हणू आपण त्याला, समन्वयिका, म्हणजे ज्यांनी खूप सदस्य जोडले संस्थेला तर त्या व्यक्तीचा पण आपण सत्कार सन्मान तिथे घेतो. त्यानंतर कुणीतरी असंच म्हणजे फक्त निस्वार्थपणे टीममध्ये निस्वार्थपणे काम केलंय तर त्यांचा पण आपण सत्कार सन्मान घेत असतो. तर तिथं कल्चरल ॲक्टिव्हिटीज असतात, डान्स वगैरे असतात, तर ते पण आपल्या कला सांस्कृतिक विभागाच्या सदस्य तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतात. तिथं पाहुण्यांच्या हस्ते तुमचा सत्कार होतो. मागच्या वेळेस पण आम्ही सेलिब्रिटी गेस्ट आणलेले होते. तर कार्यक्रम खूप छान असतो. तर सगळ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त सदस्यांनी संस्थेकडे नाव नोंदणी करा. तुम्हाला वाटतंय का कुठल्या याच्यामध्ये माझं नाव बसतंय किंवा सक्षम झालेल्या पाच केसमध्ये मी बसते का, उत्तम ग्राहक उत्तम विक्रेता उत्तम समन्वयिका, मी त्या टीमसाठी निस्वार्थपणे काम केलं नाही पण करणार, पुढच्या वर्षी मी हा पुरस्कार पटकावणार, ही सगळी तुमची भावना असायला पाहिजे. नक्की सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. दिनांक सतरा ऑगस्ट असेल, टाईम आणि व्हेन्यू लवकरात लवकर आम्ही तुम्हाला कळवू. आणि ज्यांना कोणाला नवीन सदस्य नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी संस्थेचा नंबर एकदा रिपीट करते, पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद छत्तीस एकोणसाठ. धन्यवाद.